स्नेहभोजन तथा प्रेरणादायी गीतांचा कार्यक्रम संपन्न. बोधिसत्व प्रतिष्ठानच्या वतीने भीम जयंती साजरी. नगर शहरासह भिंगार उपनगरात विविध सामाजिक संस्था, मंडळ, प्रतिष्ठान, संघटना यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. भिंगारमधील पंचशील नगर येथील बोधिसत्व प्रतिष्ठान पी एन बॉईज यांच्या संयुक्त विद्यमाने भीम जयंती थाटामाटात आणि आनंदात साजरी करण्यात आली आहे. प्रतिष्ठानच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. जयंती दिनी भव्य मिरवणूक काढण्यात आली. दुसऱ्या दिवशी महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांच्या प्रबोधनपर गीतांचा देखील भीमगीतांचा कार्यक्रम ठेवण्यात आला. यावेळी प्रसिद्ध आंबेडकरी विचारांच्या युवा वक्त्या दिव्या शिंदे यांनी बाबासाहेबांचं कार्य यावर मार्गदर्शन केले. सर्वत्र वातावरण भीममय झालेले दिसले, तर सामाजिक एकतेच्या भावनेने सर्व समाज बांधवांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन देखील करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आशिष भिंगारदिवे, शुभम थोरात, पंकज शेरकर, अजिंक्य भिंगारदेवे, अजय शिंदे, विक्की बोरगे, हर्षल गायकवाड, भाग्येश बोराडे, अक्षय उबाळे, सोमनाथ भिंगारदिवे, यश गायकवाड, श्रेयश गायकवाड, रामदास भिंगारदिवे, कुणाल पगारे, शिवम वावरे, योगेश उबाळे, सुमित भिंगारदिवे, अनिरुद्ध भिंगारदिवे, सनथ भिंगारदिवे, योगेश आंग्रे, ऋतिक धीवर, आर्यन आंग्रे, निकेतन शिरसाट, विराज आंग्रे, प्रज्वल पवार, ओंकार भिंगारदिवे, अक्षय कानडे, विकी ठोंबे, रोहन सदाफुले, आर्यन आल्हाट, संदीप थोरात, सनी भिंगारदिवे, सार्थक धीवर आदींनी परिश्रम घेतले. अहिल्यानगर प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर, Dhumakul Maharashtra news network.
बोधिसत्व प्रतिष्ठान पंचशील नगर भिंगार या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती निमित्ताने विविध कार्यक्रम घेण्यात आले. तेरा एप्रिलला संध्याकाळी पाळणा घेण्यात आला. चौदा तारखेला सायंकाळी पाच वाजता पारंपरिक पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर पंधरा एप्रिलला महाराष्ट्राची सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांना आमंत्रित करून बाबासाहेबांचा भीमगीताचा जलसा आज बोधिसत्व प्रतिष्ठानांनी पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता संपन्न केला. त्यानंतर आज अठरा तारखेला बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने स्नेहभोजनाचा कार्यक्रम बोधिसत्व प्रतिष्ठान यांनी आयोजित करून सर्व भीमसैनिकांना एकत्रित आणण्याचं काम केलं. त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे व आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. पंचशील नगर मित्रमंडळ व बोधिसत्व प्रतिष्ठान या दोन्ही मंडळांनी संयुक्तरित्या हे कार्यक्रम साजरा केला.
हा गेले. लगेच गेले ते. मग आता लक्षात आलं तुमचं काय. नाही नाही, गेले गेले.
जय भीम.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त दिनांक तेरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता भीम पाळणा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.